नमस्कार मित्रांनो, शिवजन्मभूमी टाइम्समध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की कोकाटेवाडी ते तळमाची रस्ता याचं काम चालू होतं आता एप्रिल, मे, जून महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस. आणि हा जो आपला रोड दिसतो, हा तुम्हाला जो समोरचा रस्ता दिसतो हा पूर्ण हा रस्ता जातोय तळमाचीला. याचं काम आता मे महिन्यातच झालं आहे आणि आता फक्त जून महिना उजाडला आहे, पाऊस चालू झालेला आहे. अजून तुम्ही पाहू शकताय मध्ये सिमेंटच्या रस्त्याचं काम आहे. काही ठेकेदार, दोन तीन ठेकेदार आहेत इथं. ह्या ठेकेदारांचं अजून साहित्य पण इथंच आहे. हा एक ठेकेदार होता. या ठेकेदारांनी जो आपला रस्ता केला आहे डांबराचा, एकदम निकृष्ट दर्जाचा रस्ता केलेला आहे. पाहू शकताय एवढ्या लाखामध्ये यांना पैसे मिळ मिळतात, परंतु आदिवासी भागांमध्ये हे ठेकेदार किंवा हे जे अधिकारी वर्ग घोडा लावायचंच काम करतात, हे मात्र शंभर टक्के खरे. एक महिनासुद्धा झाला नाही अजून रोड करून आणि या कामाची क्वालिटी तुम्ही पाहू शकताय. हा बघा, हा जो रोड आहे याची बघा क्वालिटी बघा, खड्डेसुद्धा पडले मित्रांनो. हा बघा, अशा प्रकारे यांची काम आहेत. हा बघा, जो रोडचा सरफेस आहे आणि बघा खड्डासुद्धा पडलाय. साधं यांना बाजूनी आपला आदिवासी भाग आहे, डोंगराळ भाग आहे आणि सर्वात महत्त्वाचं पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणावर असतो इकडे की आपण सांगू शकत नाही. यांना साधं बाजूनी गटरसुद्धा काढूशी वाटलं नाही की पावसाळा चालू होतंय, गटर वगैरे काढून आपण पाणी एका बाजूनी लावून द्यावं, ते सुद्धा जमलं नाही. लाखांमध्ये कामं केली जातात. सगळ्यात महत्त्वाचं अधिकारी वर्ग यांची बिलं पास करतात तरी कसं, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. बघा, हे पहा, हे पहा, पूर्ण रस्ता खचून गेलेला आहे. बघा, पूर्ण रस्ता खचून गेलेला आहे. काय रस्त्याची लायकी राहिली, काय यांची कामाची क्वालिटी, भंगार क्वालिटी एकदम. अशा प्रकारे कामं केलेली आहेत. हा बघा, पाय जातोय खड्ड्यात, पाय जातोय पूर्ण हा रस्ता. हा बघा, आता खालून दाखवाय झालं. हा बघा, असं तुम्हाला दाखवता येईल. बघा, हा बघा, हा रस्ता इथपर्यंत आहे आपला, इथपर्यंत रस्ता होता. रस्ता पूर्ण दबून गेलेला आहे, पूर्ण म्हणजे खराब झालेलं आहे काम हे. एकदम भंगार क्वालिटीचं काम केलेलं आहे या ठेकेदारांनी. हा ठेकेदार कोण आहे याच्यावरती कडक कारवाई करून याची बिलं काढू नये ही विनंती आहे. अगोदर काम बघा, साईड पट्ट्या तर भरलेला नाही, ते तर खूप दूरची गोष्ट आहे, परंतु हे बघा, हे असं कामं केली जातात आदिवासी भागामध्ये. काय बोलायचं यांना. आणि यांना पाठीशी घालणारे सुद्धा अधिकारी वर्गच असतात. अधिकारी वर्गाला सुद्धा आपण दहा वेळा सांगितलंय की इथं काम झालेलं नाही. मी स्वतः फोन केले दहा वेळा, परंतु आजपर्यंत त्यांनी पण हो करूया, ठीक आहे, करतो, पाहतो, मी आलो, अशी उडाउडीचीच उत्तरं देण्यात आलेली आहेत. हे पहा मित्रांनो, एवढी भंगार क्वालिटी या रस्त्याची. हा रस्ता आता झाला असं वाटतं का तरी कुठून तरी तुम्हाला सांगा. एक महिना झाला फक्त या रस्त्याला, एक महिना.
बघा, जागोजागी असे खचून गेले रस्ता. काय फायदा या रस्त्याचा, किंवा हा रस्ता केलाय का, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. पैसे खायची कामं केली जातात फक्त आदिवासी भागामध्ये. हा बघा खड्डे आहे, हीच ती मोरी. हा मग तुम्हाला दाखवतो थांबून. हा रस्ता गेला आणि पुढे हा ही कोकाटेवाडी, त्या कोकाटेवाडी पर्यंत रस्ता झालेला आहे आपला. जिल्हा परिषद विभागाच्या मार्फत आहे रोड, पी डब्ल्यू डीच्या नाही, झेड पीच्या मार्फत आहे. हा बघा ही मोरी टाकली. हे बघा ही नदी आहे, ही पुष्पवती नदी आहे. आणि या पुष्पवती नदीचा जेव्हा पूर येतो किंवा मुसळधार पाऊस होतो त्यावेळेला खूप मोठा ओढा असतो, खूप मोठा पूर असतो. आता बघा काय म्हणायचं आहे का आम्हाला सांगा. इथं एक पाईप टाकलाय, मोरी टाकले. आता कसं दाखवू तुम्हाला, हा बघा असं बघा मित्रांनो, अशा प्रकारे खड्डा आहे. एवढं खाली खचले, कमीत कमी एक दोन फूट खाली खचले. अशा प्रकारे काम केले, एकदम भंगार का क्वालिटीचं काम केले. हे बघा, बघा इथं पाईप टाकले त्यांनी, बघा इथं पाईप टाकले. वा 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 वा, थांबा थांबा, बरं झालं हा आपण आलोय तर हे पण तुम्हाला दाखवतो. हे पहा, यांनी पाणी जाण्यासाठी, हा इकडनं पण भरपूर पाणी असतं, त्यासाठी तिथं टाकले. आणि यांनी बघा काम बघा यांचं, बघा क्वालिटी काम. साधं यांना हा कचरा सुद्धा काढता नाही आला पाईपचा, म्हणजे याच्यातून पाणी न जाता सुद्धा हा खड्डा पडलाय बरं का. अशा प्रकारे कामं केली जातात आदिवासी भागात. खरंच एकदम निर्लज्जपणाचा कळस आहे हा. एकदम भंगार कामे केलेत, कामं करून गेले, पुन्हा काही यायचं नाव नाही काय नाही, बिलं काढून मोकळे होतात, पैसे काढून मोकळे होतात. एकदम भंगार काम, भंगार क्वालिटीचं काम. आणि साधं तुम्हाला हे पाईपातला कचरा सुद्धा काढता नाही आला का, जेणेकरून हे पाणी जाऊ शकतं, एवढी सुद्धा अक्कल नाहीये ह्या ठेकेदाराला. एवढा निर्लज्जपणाचा कळस आहे. हे बघा, आणि सोडा इकडे तर हास्यास्पद गोष्ट आहे, तिकडनं पाईपलाईन टाकली, ती मोरी मात्र टाकली, इकडं मात्र कुठं निघालेली नाहीये. इकडून डायरेक्ट त्याच्यावरती राडा रोडा जो काय माती टाकून दिलेली. ज्यावेळेला जास्त पाऊस होतो कधी कधी या रस्त्याला बघा, या ही ही लेवल दिस दिसती तुम्हाला, हे सगळं इथपर्यंत पाणी जातंय, म्हणजे त्यासाठीच ही मोरी टाकायला लावली आपण त्यांना. आणि ह्या मोरीची ही दुर् दुर्दशा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पैसे काढून घेतले पण असतील, काही सांगू पण शकत नाही, बिलं काढली पण असतील. एवढ्या भंगार क्वालिटीचं काम केलंय ह्या तळमाचीच्या रस्त्याच्या मध्ये खूप मोठा भ्रष्टाचार केलाय या ठेकेदाराने. या ठेकेदारावरती कारवाई करावी हीच मागणी आमच्याकडनं, नाही तर त्यांची बिलं तरी रखडावी, बिलं द्यावी नाही. बघा काय करायचंय, आपण दाखवायचा प्रयत्न केला जे रिअल आहे ते. तर तुम्ही बघा आणि तुमच्या पद्धतीने हे करा बाबा. हा बघा या ठिकाणी सुद्धा पाहू शकताय.